श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश श्री ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र व अवतार कार्य. अधिक सत्त्याण्णव शके अकराशती श्रावण मास तिथी कृष्णाष्टमी वर्षा ऋतू युवा नाम संवत्सर उगवे निशाकर रात्री माझी. पंचमहापातकी तारावया जन आले नारायण मृत्युलोकी. नामा म्हणे पूर्ण ब्रह्म घेतसे अवतार अलंकापुरी. श्री ज्ञानेश्वरांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत व मातोश्रींचे नाव रुक्माबाई असे होते. हे घराणे पवित्र होते. सदाचार संपन्न म्हणून प्रसिद्ध होते. श्री ज्ञानेश्वरांचे आजोबा श्री विठ्ठलपंत, त्यांच्या पत्नीचे नाव मीराबाई. या उभयतास गैनानाथाने अनुग्रह केला होता. गोविंदपंतांना त्यांच्या उतारवयात एक मुलगा झाला. त्याचे नाव श्री विठ्ठलपंत. हे श्री ज्ञानेश्वरांचे वडील. श्री ज्ञानेश्वरांच्या आईचे घराणेही सदाचार संपन्न होते. श्री क्षेत्र आळंदी येथील वास्तव्य करून असणारे सिद्धेश्वरपंत कुलकर्णी यांचेच ते घराणे होय. श्री विठ्ठलपंत तीर्थयात्रेच्या निमित्ताने श्री क्षेत्र आळंदीत आले. योगायोगाने सिद्धेश्वर पंतांकडे मुक्कामास राहिले. त्याच रात्री श्री सिद्धेश्वर पंतांना पंढरीनाथाने स्वप्नात येऊन आपली कन्या श्री विठ्ठलपंतास द्यावी असे सांगितले. त्यांनी ते स्वप्न श्री विठ्ठलपंतांना सांगून आपला हेतू स्पष्ट कळविला व त्यांनीही नवलाव असा की त्याच रात्री श्री विठ्ठलपंतांनाही स्वप्न पडून त्यात भक्ती आणि ज्ञान वैराग्य आवडी वस्ती उघडे तुझ्या अंगी मूर्तिमंत चारी जन्म इच्या उदरी म्हणून स्वीकारी आज्ञा माझी असे श्री विश्वंभराने सांगितले. त्यांनीही आपले स्वप्न सिद्धेश्वर पंतांना सांगितले. पुढे विठ्ठलपंतांचा रुक्मिणीबाईशी विवाह झाला. विठ्ठलपंतांना आईवडिलांच्या भेटीची इच्छा निर्माण होऊन त्यांनी ती इच्छा सिद्धेश्वर पंतांना सांगितल्यावर सिद्धेश्वर पंतांसह ते आपेगावी आले. तेव्हा आपला मुलगा आपल्या सुनेला घेऊन आल्याचे पाहून विठ्ठलपंताचे वडील व मातोश्री यांना आनंद झाला. श्री विठ्ठलपंतांची अशी कालक्रमणा होत असताना कालांतराने वृद्ध आई वडील वैकुंठवासी झाले. त्यांचा व्यवहार हा कसाबसा चालत होता. ते उदास होते. त्यांच्या सासऱ्यांना ही वार्ता समजल्यावर ते आपेगावी आले. त्यांनी विठ्ठलपंतांना आळंदीस येण्याचा आपला मनोद्देश सांगून आपणास कालांतराने परत यावे वाटले तर यावे असे म्हणाले. ते ऐकून श्री विठ्ठलपंत श्री क्षेत्र अलंकापुरीस राहण्यास आले. तेथे नित्य हरिकथा नाम संकीर्तन संतांचे दर्शन सर्व काल असा काल घालवीत असताना त्यांचे संसारावरील प्रेम कमी होऊन विषयवैराग्य निर्माण झाले. मधून मधून मला संन्यास घ्यावासा वाटतो, तू मला परवानगी दे असे ते आपल्या पत्नीस म्हणत. एकदा त्यांच्या पत्नीने चुकून जा असे म्हणताच विठ्ठलपंत काशी क्षेत्री निघून गेले. सकाळी उठताच श्री विठ्ठलपंतांचा शोध सर्व मंडळी करू लागली. आपला पती आता परत येण्याची आशात नाही, उगाच आपण बोललो असे समजून त्यांच्या पत्नीने सिद्धेश्वराच्या देवळाजवळील सुवर्ण पिंपळाची प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली. तिकडे श्री विठ्ठलपंतांनी एका श्री रामानंद यतीकडून संन्याश्रम स्वीकारला व चैतन्याश्रम हा योगपट धारण करून राहून वावरू लागले. तेथे सर्व काल भगवत चिंतनात घालवू लागले. त्यांच्या गुरुस्वामींना श्री रामेश्वर यात्रेस जाण्याची इच्छा झाली. त्याने आश्रमाची सर्व जबाबदारी चैतन्याश्रम सोपवून ते यात्रेला निघाले. वाटेतील तीर्थक्षेत्री मुक्काम करत करत ते अलंकापुरीत आले. त्यावेळी रुक्मिणीबाई सुवर्ण पिंपळास प्रदक्षिणा घालत होत्या. तेथे श्री यती महाराज आलेले पाहून तिने त्यांना वंदन केले. तेव्हा स्वामींच्या तोंडून पुत्रवती भव असे आशीर्वचन निघाले. ते ऐकून रुक्मिणीबाईंना हसू आले. ते पाहून यतीने हसण्याचे कारण विचारताच रुक्मिणीबाईंनी सर्व वृत्तांत त्यास सांगितला. चौकशी अंती स्वामींच्या लक्षात आले की आपण ज्यास संन्यास दीक्षा दिली तोच चैतन्याश्रम हिचा पती असावा. रुक्मिणीबाई व त्याचे वडील यांना बरोबर घेऊन स्वामी काशीस परत आले व त्यांनी आपल्या शिष्य चैतन्याश्रम यास सर्व वृत्त विचारले व आज्ञा केली की स्वदेशा जाऊनी करावा आश्रम, सुखरूप स्वधर्म चालवावा. ती आज्ञा शिरसावध्य मानून ते आळंदीस येऊन कुटुंबासह संसार करू लागले. संन्याश्रमातून गृहस्थाश्रम स्वीकारणे जनरूढीच्या व धर्मशास्त्राच्या विरुद्ध आहे, म्हणून ग्रामस्थ मंडळीने त्यांच्यावर बहिष्कार टाकला. त्यामुळे गावाबाहेर झोपडीत राहून भगवत चिंतनात जीवन घालवू लागले. अर्थात एक मोठी तपश्चर्या त्याने आरंभिली. या प्रकारे करून गुरु आज्ञेने संसाराची सुरुवात झाली नसून पुढील स्वच्छामय विग्रह धारण करणाऱ्या संतांच्या दृष्टीने पाहता जगाच्या उद्धाराची सुरुवात झाली. नंतर श्री विठ्ठलपंतांना चार अपत्य झाली. त्यांची नावे श्री निवृत्तीनाथ, श्री ज्ञानदेव, श्री सोपानदेव आणि मुक्ताबाई अशी होती. या सर्व भावंडांचा जन्म आळंदी क्षेत्रीच झाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.